नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत पालक मटारची भाजी. तर पालक पण फ्रेश फ्रेश अशी बाजारात येते आणि matar पण आता बाजारात यायला लागले. matar मला खूप आवडतं. matar दिसल्या दिसल्या मी बाजारातून घेऊन आलेली आहे आणि मस्त पालक मटारची भाजी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला. अगोदर पालक स्वच्छ निवडून घेतली आहे, त्याच्यानंतर स्वच्छ धुवून 2-3 वेळेस मी धुतलेलं आहे. माती वगैरे लागली असेल तर निघून जातं. 2-3 वेळेस पालक धुतली आणि matar मस्त सोलून घेतलेला आहे. मी शेंगा होत्या मटारच्या, त्या सोलून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकताय आता आपल्याला पालक उकडून घ्यायची आहे. तर इथे कढईमध्ये मी गॅसवर पाणी ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आता सगळी जी पालक आहे आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे. तुम्ही इथे मीठही टाकू शकता, पण मी इथे मीठ टाकलेलं नाही आहे. आता झाकून ठेवायचं आहे आणि मस्त उकळी येऊ द्यायची आहे. पालक छान शिजवून घ्यायची आहे. तर आता उकळी येऊन छान पालक शिजतीये. ते 4 मिनटं झालेले आहेत. आता पालक मस्त उकडल्या गेलेली आहे, पाहूयात आपण. तर पाहू शकताय मस्त पालक उकडल्या गेलेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि या पालकला बाहेर काढून घेऊयात. तर अशा प्रकारे छान काढून घेते मी बाहेर. बिलकुल पाणी ठेवायचं नाही आपल्याला पालकामध्ये, सगळं पाणी आपल्याला काढून पालकला बाहेर काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता सगळी जे पालक आहे मी ह्याच्यातून बाहेर काढलेली आहे. आणि तुम्ही थंड पाण्याने धुवून पाणी त्याच्यातलं पिळून काढून घेऊ शकता, पण मी इथे अशाच प्रकारे काढलेलं आहे बाहेर आणि डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. पूर्ण पाणी आपल्याला काढायचं आहे. जर तसंच पाणी जर ठेवलं तर पालक तितकी अशी ग्राइंड होत नाही, म्हणून आपल्याला पूर्ण पालकमधलं अगोदर पाणी काढायचं आहे आणि ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, पाहू शकताय. त्याच्यातली मी अगदी थोडीशी पालक साईडला काढून घेते, मोठे 2 चमचे म्हणाल तरी चालेल एवढी पालक आता मी साईडला काढली आहे. त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता एक चमचा, छोटा चमचा मी तेल टाकलेला आहे आणि आता अजून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जर तेल टाकायचं नसेल तर एक बर्फाचा खडा टाकू शकता, त्याच्याने छान असं ग्राइंड होतं. त्याच्यानंतर इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. मोठा 2 चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाला छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल मस्त गरम झाले, त्याच्यानंतर अर्धा चमच्याच्याही कमी मी इथे मोहरी टाकलेली आहे तेलामध्ये. मोहरीला छान तडतडू द्यायचे. मोहरी छान तडतडली आहे, त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. जिऱ्यालाही छान फुलू द्या. आता जिरा आणि मोहरी दोन्ही मस्त कडल्या गेलेले आहेत तेलामध्ये.
त्याच्यानंतर इथे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यात ठेचून घेतल्या होत्या, त्या टाकलेल्या आहेत. लसूण थोडं जास्त टाका, पालकमध्ये लसूणचं कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं चवीला. आता लसणाला लाल लाल होऊ द्या, अशा प्रकारे छान कडवू द्या. त्याच्यानंतर कांदा टाकून घेते. तर इथे छोट्या आकाराचे 2 कांदे मी अशा प्रकारे कापून घेतलेत. कांदे खूप आवडतात मला पालकमध्ये, म्हणून इथे कांदे थोडेसे मी जास्त वापरलेले आहेत. तुम्ही एक वापरला तरी चालेल. आता कांदा पण छान परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. आता कांदा अशा प्रकारे आपल्याला मिक्स करत राहायचा आहे आणि कलर चेंज होईपर्यंत आपल्याला छान याचा नरम पडेपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. तर थोड्या थोड्या वेळाने हलवत राहायचे. पाहू शकताय पहिल्यापेक्षा थोडासा कांदा असा मऊ पडलेला आहे आणि आता जे आहे कांदा छान कडल्या गेलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला कांदा कडवून घ्यायचा आहे, जास्तही लाल नको. त्याच्यानंतर टाकायचा आहे मसाला. तर इथे मी टाकलेला आहे पनीर मसाला टाकलेला आहे, पालक पनीर जो मसाला असतो ना तो टाकलेला आहे. एक मोठा चमचा मी पालक पनीर मसाला इथे टाकलेला आहे. तर नक्की टाका, त्याच्याने चव खूप छान येते. त्याच्यानंतर इथे टाकलेले आहेत काही मसाले. तर इथे लाल तिखट टाकलेलं आहे, काश्मीरी रेड चिली पावडर अर्धा चमचा टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. तर एवढेच फक्त मसाले वापरलेले आहेत. दुसरे तुम्हाला जर अजून मसाले टाकायचे असतील तर टाकू शकता, पण इथे एवढे मसाले मी वापरलेले आहेत. याच्या एवढ्या मसाल्याने खूप मस्त टेस्टी हॉटेलसारखी ही भाजी होते. आता मसाले छान कडल्या गेलेले आहेत तेलामध्ये. आता आपण जे साईडला काढून ठेवले होते 2 चमचे पालकचे जे पेस्ट आहेत ते टाकायचे आहे आता ह्या स्टेजमध्ये इथे, आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पालकचा कलर बिलकुल कमी झालेला नाही, जास्त वाढलेला आहे, अजून असं ग्रीन ग्रीन झालेला आहे. आता छान मी मसाल्यांमध्ये मिक्स केलेली आहे ही पालक आणि छान कडल्या गेलेली आहे. आता टाकायचे आहेत आपल्याला matar. तर इथे अर्धी वाटी matar यूज करते. तुमची जितकी भाजी जास्त बनवायची त्याच्यानुसार तुम्ही matar यूज करू शकता. पालक matar आहे, जास्तही कमी टाकू नका. अर्धी वाटी इथे टाकलेली आहे मी. आता matar छान मिक्स करून घेऊया. तर matar कच्ची आहे, थोडा वेळ लागेल हिला शिजायला, म्हणून अगोदर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. 3 ते 4 मिनटं छान matar शिजतील. पाहू शकता आता matar छान शिजल्या गेलेले आहेत.
हे पहा, matar छान शिजल्या गेलेले आहेत. तर अजून थोडे शिजतील म्हणून आपल्याला इतके शिजू दे, बस झाले एवढंच. त्याच्यानंतर आता पुढली प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. आता जे आपण मिक्सरला काढून घेतला होता पालक जे राहिलेला आहे ते आता इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर सगळं आता मी इथे टाकणार आहे. आता आपल्याला हे छान पालक मिक्स करून घ्यायचे या मटारमध्ये. पाहू शकताय पालकचा कलर किती मस्त आलेला आहे. आता छान मिक्स करून घेऊयात. आता पालक जे आहे मटारमध्ये आणि मसाल्यांमध्ये छान मिक्स झालेली आहे. मला थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी अगदी जे मिक्सरला लागलेलं वगैरे पालक आहे त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकणार आहे आणि मिक्स करून पूर्ण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. अगदी थोडंसं पाणी टाकणार आहे. जास्त पातळ अशी मटारची भाजी नसते, दाटसर अशी असते, म्हणून अगदी थोडंसं पाणी मी टाकणार आहे. पाहू शकता एवढं पाणी मी टाकलेलं आहे. आता मिक्स करून घेऊयात. आता छान मिक्स झालेली आहे भाजी. आता टाकायचं आहे आपल्याला. अजून थोडंसं पाणी टाकते मी, म्हणजे जास्तच घट्ट नको, कारण थोडंसं शिजायला जे matar आहे तो वेळ लागतो, करपून जाऊ नये शिजेपर्यंत, पण अगदी थोडंसं अजून पाणी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे इथे दही असेल तर तुम्ही दही टाकू शकता. थोडीशी पालकमध्ये कडूपणा असतो, त्या दह्यामुळे कसं कमी होतो म्हणून ते दही टाकू शकता तुम्ही. इथे मी टाकलेली आहे क्रीम, मोठे 2 चमचे मी इथे क्रीम टाकलेली आहे. त्याच्याने मस्त असा सॉफ्टपणा येतो भाजीला आणि हॉटेलसारखी लागते टेस्ट. आता पूर्ण आपल्याला ही क्रीम मिक्स करून घ्यायची आहे भाजीमध्ये. तर अशा प्रकारे पूर्ण मी भाजीमध्ये मिक्स करून घेतली आहे क्रीम आणि पाहू शकताय भाजीचा कलर किती मस्त आलेला आहे, पाहूनच तोंडाला पाणी सुटते. आता टाकूयात चवीप्रमाणे मीठ. आता मीठ टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाजीमध्ये मीठ पण छान मिक्स झालेलं आहे.
आता आपल्याला अर्ध झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटासाठी जे मध्ये मटार आहे ते शिजेपर्यंत अशाच प्रकारे झाकून ठेवायचं आहे. पूर्ण झाकण झाकू नका, नाहीतर पालकचा कलर चेंज होतो. पाहू शकताय मस्त तेल सुटलेलं आहे वरून भाजीच्या. आणि 3 ते 4 मिनिटानंतर पाहूयात तर भाजीचं टेक्स्चर पाहू शकताय, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. त्यातलं मटार आहे ते पण मस्त शिजल्या गेलेलं आहे आणि एकदम छान असं वर वर दिसते मटार आणि भाजीला कलरही खूप मस्त आलेला आहे. पाहू शकताय वाटाणा आता पूर्ण शिजलेला आहे जे मटारमधलं आहे ते, आणि कलर कॉम्बिनेशन खूपच मस्त झालेली आहे भाजी आणि सुवासही खूप छान सुटतोय भाजीचा. आता आपल्याला लास्टची प्रोसेस करून घ्यायची. कसुरी मेथी आपल्याला अशा प्रकारे चोळून याच्यावर टाकायची आहे, याच्याने चव अजून वाढते भाजीची. त्याच्यानंतर आता आपल्याला द्यायचे तडका. तर ते तडका पॅनमध्ये मी तुपाचा तडका देणार आहे. तर तडका पॅनमध्ये जास्त मी 2 मोठे चमचे तूप घेतलेलं आहे. आता तुपाला छान आपल्याला मेल्ट होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे, तर इथे मोहरी वगैरे नाही टाकत आहे मी, जिऱ्याची फक्त तडका करून घेणार आहे. जिरे टाकलेले आहेत आणि लसूण टाकलेला आहे. तुम्ही लाल मिरची वगैरे टाकायची असेल तर टाकू शकता. तर इथे मी जिरे आणि लसूण टाकलेला आहे. जिरे लसूण छान कडून घ्यायचे आपल्याला अगोदर. मस्त कलर चेंज झालेला आहे, पाहू शकता लसणाचा. आणि वरून अशा प्रकारे तडका टाकायचा आहे, वर मस्त तडका बसलेला आहे. आता मिक्स करून घेऊयात अशा प्रकारे आतपर्यंत. आणि आता वरून टाकणार आहे कोथिंबीर. आणि आता भाजी आपली रेडी झालेली आहे. सर्व करू शकता सर्विंग बाउलमध्ये. तर पाहू शकताय कलर टेक्स्चर किती मस्त झालेली आहे, चवीलाही अप्रतिम झाली होती. नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मस्त बाजारामध्ये आता हिवाळ्यामध्ये पालेभाज्या भरपूर प्रमाणात येतात आणि पालक त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात येते आणि आता मटारही यायला लागला आहे. त्याच्यानंतर ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा आणि प्लीज सबस्क्राईब करा.